हे बघा, आता मी निकमदादाच्या घरी आलेली आहे आणि हे त्यांचं शेती आहे. मला मी दाखवते. ती टमाट्याची शेती आहे आणि ह्या बहिणी टमाटा खुडते आणि मी दिसते दिसते. वहिनी बघा इकडं. ह्या बघा, ह्या वहिनी. ह्या आहेत वहिनी, संगीता वहिनी, निकमदादाची पत्नी. आता मी त्यांच्यासोबत आले टमाट्यामध्ये टमाटे खुडायला. आणि इकडचं लोकेशन खूप छान आहे आणि भारी वातावरण आहे. लोकेशन पण छान आहे आणि वातावरण पण छान आहे इथं. तुम्हाला इथं फुलाचं झाड आहे, छान आहे ना, मस्त वाटत हो हे फोटो काढायला.
हा या इथं वरती उभ्या राहा वरती.
फोटो काढायला भारी वाटत आहे ना.
हा, त्या झाडापाशी उभ्या राहा.
फोटो नाही दाखवायचं फक्त आपल्याला.
हा हा हा, वरती या. दिसलं का?
दिसलं दिसलं, फुल पण, फुलं पण दिसले मस्त.
हम्म.
आणि असं म्हणजे कसं हिवाळ्यामध्ये यायला पाहिजे होतं.
नाही, असं ऊन जर असतं ना भारी वाटत होती, पाऊस आला ना.
जास्त नका खुड बरं का, थोडंच खुडा.
आहे थोडे घरात आहे.
जास्त जास्त नका खुडू, थोडंच टमाटे खुडा. बघा ही विहीर आहे. मासे का याच्यामध्ये?
हा, मासे चपाती टाकली तर वरती येईन.
जास्त खोल हा का?
हा, आणू का चपाती टाकायला?
नका जाऊ दे आता, कडं पावसात भिजत आणि जात दिसल नाही, इथून दिसते ना. बघा ही विहीर आहे.
हा.
निकमदादाच्या घर, निकमदादाचं एक घर आहे, घरा शेजारीच विहीर आहे. आणि लोकेशन खूप छान आहे इथं, मस्त बघण्यासारखं आहे लोकेशन.
येत्या का नाही वरती काय माहिती पण. वरती येत्या का नाही काय माहिती आता. ते बघ मासे, ते बघ दिसले का?
नाही ना दिसतंय. हा, तर दगड टाकल्यावर माशावरती येते का?
हा, चपाती टाक.
हे लय मोठं रे, बापरे, अहो लय मोठं मासं आहे.
थांबा. लय लय मासे चांगले, 25-30 असते.
हा का?
हा.
ते पकडते ना का तुम्ही?
अहो काढताच नाही येते.
असं जाळ टाकून पकडायची ना.
हे बघ हा, किती आले वरती का.
बापरे, हा ना,
चपाती जर टाकली ना तुकडे करून तर.
हा हा ना, भरपूर मोठे मासे. मी म्हटलंय ते बारीकले मासे असतील की काय.
नाही ना, मोठे मोठे. इकडून या, इकडे पाऊस येईल लागणार.
मी म्हटलं ते हळूच ते.
हळूच या. हळूच या इकडं. हे बघ, हे महादेवाचं धोत्र्याचं फुलं हे महादेवाला वाहत्या बघ.
हे का?
हा, हे महादेवाला वाहत्या. परत हिरवे निळे फुलं आहे का ना, हे पूर्णाचं घर म्हणतात त्याला, महादेवाला वाहत्या.
हा, हे का फुलं छान आहे ना.
हे जास्वंदीचे दोन्ही. हा, फुलांचे धोत्रा.
फुलांचं झाड आहे का? धोत्र्याचं म्हणतात का? पण नाही, ते धोत्र्याचं त्याला सफेद फुलं असतात ना ते.
आणि ते छोटे छोटे आता याच्यात लय होते, पण पाण्याखाली गेले बुजून ते.
हा का?
हम्म. हे इकडं जास्वंदीचे दोन्ही, सफेद लाल पिवळं गुलाबी.
याला पण हे बघ किती पाणी.
आणि बघा, हे एक लोकेशन खूप छान आहे इथं बघण्यासारखं.
हे पाणी पाणी दाखवा.
<laughs> पाणी दाखवते ना. बघ, हे छान लोकेशन आहे इथं. हा पूल आहे. हा हे पूल आहे आणि ही एक नदी. पण मग हे तर पूर्ण पाणी लागत असेल या पुलावर जर जास्त पाऊस आल्यावर. हा ना, भारी वाटत आहे. बघा किती छान वातावरण आहे आणि मस्त पाऊस पण आहे. आणि हा लोखंडी पूल आहे. हा लोखंडी पूल आहे. छान आहे वातावरण इथलं मस्त. आणि हे पाठीमाग निकमदादाचं घर. हे बघा, छान वातावरण आहे. हे बघा, मस्त पाऊस भरपूर आलेला आहे आणि मस्त पाणी.